बैलाचं किती फायनल झाले असतील?
फायनल आता ही गाडी बंदीच्या ह्याच्यात आदत मध्ये तर एक अठरा ते एकोणीस महिने गाडी कोणालाच मिली नाही, तेवढी गाडी पळत होती.
हा. बिनजोडला बी
हा, बिनजोडला बी यायला फक्त आपल्याला सांगायचं नाही की कुणाला यायला टाकलं त्याला टाकलं, पण गाडी कोणालाच मिळली नाही.
एक. हा.
भरपूर जण कटाळली गाडी मारण्यासाठी.
सासवड पाटीला
हो, सासवड पाटील तर नादच करायचा नाही, घरचीच गाडी आणि दोन्ही खांदी पब्लिकनी पळतोय.
घरचीच गाडी. पुसेगावला वाटलेलं का एवढ्या ह्याच्यात?
हा, सोमवार होता ना, गाडी राहणार शंभर टक्के.
हा हा राहणार सोमवार, विश्वास आहे महादेवाचे भक्त आहे.
हो हो, महादेवाचं.
मंडळी, महाराष्ट्रात टॉप टेन मधला बैल धीरज शेठ भांडवलकर सासवड यांचा बादल, जबरदस्त पळ दोन्ही खांदी पब्लिकचा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण माळशिरसच्या मैदानामध्ये आलेलो आहे. अं, बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक बैल टॉपला पळतात, त्यामध्ये सध्याला एकदम टॉपला पळतोय तो म्हणजे बादल.
बरोबर.
अं, मित्रांनो, अं, तसं म्हणायला गेलं तर आता सध्याला थोडासा पायऱ्या वाचून अंधारात आहे, परंतु त्यांची घरची गाडी संग्रामची आणि बादलची पळायची.
हो
अं, नेहमी नाव पुकारलं जायचं की धीरज शेठ भांडवलकर सासवड या नावानं गाडी पळायची संग्रामची आणि बादलची. नेहमीच बैल तुम्ही पेडगावला सुद्धा असाल किंवा अं, पुसेगावला सुद्धा राहिला, पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात सुद्धा बैल इतका जबरदस्त पळाला आणि फायनलला राहिला.
हो.
अं, आता सध्याला थोडस नियोजन बघा, काय बैल आहेत ती ठराविक बैलांच्यात पळतात, पण ह्या बैलाबरोबर चांगला जर पायरा भेटला तर प्रत्येक मैदानात एक नंबरचा मानकरी होईल असा हा बैल आहे. तर आपल्या बरोबर बरेच दिवस झालं मुलाखत घेण्याची इच्छा होती, परंतु सासवड सातारा अंतर जास्त आहे. आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्कार, धीरज शिवाजी भांडवलकर.
अं, काय सांगताल की आता पहिला थोडस आपण अं, जो बैल आता नाही त्या बैलाविषयी बोलू. घरची गाडी तुमची पळत होती, काय सांगताल कधीपासून बैलगाडी शर्यतीत आहे किंवा काय?
आता आपली घरची गाडी गेली तीन वर्ष झालं पळत होती, आता नाही बैल नाही का आपल्या.
हा, ही घरची गाडी सलग तीन वर्ष पळालेली, त्यानंतर ना जरा अं, ह्या बैलाचं नियोजन कमी व्हायला लागलं.
हो, सलग. हो, हा, कमी झालं.
नक्की काय होतंय आता? बैल तर एवढा जबरदस्त पळतोय.
पायऱ्या जरा प्रॉब्लेम येतो ना अजून पण.
हा,
हा, घरची गाडी आपली पळत होती, पण जरा थोडा प्रॉब्लेम येतोयच.
हम्म. शक्यतो असं कमीच मालक आहेत की नशीबवान की दोन्ही बैल घरची पळणार आहेत, दोन्ही स्वतःचीच बैल होती ना.
हो, दोन्ही स्वतःचीच.
आणि तो बैल गेल्यापासून जरा फायनलला वगैरे कमी राहतोय बैल.
हो हो हो.
मित्रांनो, सर्व- सर्वात खासियत म्हणजे बघा इथं बैल सकाळपासून बैलाचा राग पारा काय असेल ते तुम्हाला कळू शकतं इथं की एकदम गुडघे एवढ्याला दोन खड्डे घेतलेले आहेत बैलानं आणि गट काढून आलाय. आता आज कुठला बैल आहे काय?
सोन्या आहे आमचा घरचाच, किरण किरण शेठ भांडवलकर.
सोन्या. बघा मित्रांनो, अं, एवढं लागतंय की घरची आज गाडी पळाली सोन्या आणि बादल.
बादल.
एवढं प्रेम लागतं एका गावातील भाऊ भाऊच असतील, भावाची गाडी पळाली.
हो, भाऊ भाऊजी.
वर्ष बैल आहेत आपल्याकडे किंवा काय जुनं काय सांगताल थोडं?
जुन्या आता आपला नाद तर नवीनच आहे, एक चार पाच वर्ष झाला आपण करतोय नाद.
हा, बैलाचं किती फायनल झाले असतील?
फायनल आता ही गाडी बंदीच्या ह्याच्यात आदत मध्ये तर एक अठरा ते एकोणीस महिने गाडी कोणालाच मिली नाही, तेवढी गाडी पळत होती.
हा, बिनजोडला बी
हा, बिनजोडला बी यायला, फक्त आपल्याला सांगायचं नाही की कुणाला यायला टाकलं त्याला टाकलं, पण गाडी कोणालाच मिळली नाही.
एक. हा,
भरपूर जण कटाळली गाडी मारण्यासाठी.
सासवड फाटीला
हो, सासवड पाटील तर नादच करायचा नाही, घरचीच गाडी आणि दोन्ही खांदी पब्लिकनी पळतोय.
घरचीच गाडी, दोन्ही खांदी पळतोय पब्लिक.
हा,
आणि तरी मैदान अशी किती झाली असतील?
मैदानात आता बस तसं भरपूर मैदानात राहिलेला आहे, पण आता म्हणजे असं नाही का जरा आपण बी गॅप वरती जाणतो बैल आणि पायऱ्याचा जरा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पायरा चांगला झाला तरच बाहेर काढतो आपण.
हा, आणि संग्राम गेल्यापासून याचे किती फायनल झाले तरी?
असं. संग्राम गेल्यापासून अं, पुसेगावला राहिला, त्यानंतर मला वाटतं एक नंबर त्याशी बोरमध्ये बी केला, असे एक सात आठ दहा मैदानात राहिलेला आहे.
हा, कुशेगावला वाटलेलं का एवढ्या ह्याच्यात?
हा, सोमवार होता ना, गाडी राहणार शंभर टक्के.
हा हा, राहणार सोमवार, विश्वास आहे महादेवाचे भक्त आहे.
हो हो, महादेवाचं.
अं, नक्कीच मित्रांनो बघा, खरोखर बैल पळतो. मुलाखत घ्यायचं म्हणजे अनेक बैल किंवा अनेक मालक चर्चेत आहेत, परंतु हा बैल जबरदस्त असा पळ आहे. बादल, नाव सांगा.
प्रकाश वाघमारे, खोंडशिरस.
अं, हा, काय बैलाविषयी आता पहिलं तर संग्राम बादल पळतच होती, काय गाडीविषयी या बैलाविषयी काय सांगताल?
हा, ही गाडी अं, बैल आदत असल्यापासून टॉपला पळतो, अजून बी टॉपलाच आहे.
हा
तर शिवाय कसं आहे, आपल्याला पायऱ्या वाचून जरा मागे जाय अजून जरा. आणि पहिल्यापासून आदत ब- पळत होता तेव्हापासून आपा ड्रायव्हर कारुंडी ते गाड्या हाणत होते आणि त्यांना बैल बी अजून बी चांगलाच पळतो ते.
हा,
असे अनेक ड्रायव्हर आहेत, बैल कमी कुठल्या ड्रायव्हरला पळत नाही. अनु ड्रायव्हर मोरगाव असतील, आज अं, मुशरफ ड्रायव्हरनं हाणली आणि पळतोच.
कुठलाही ड्रायव्हर असला तर बैल तेवढाच पळतो.
छोट
एखादं आठवणीतली रेस किंवा मैदान असं बैलाचं.
हा, अं, बंदीमध्ये का नाही मेडदला आम्ही गाडी बोलवून घेतली होती.
हा,
मेडदला मैदान व्हायचं बंदीमध्ये, त्यावेळेस आम्ही काय केलं, फायनलला गटाला अं, असे कडच तास मागून घ्यायची, उजवी साईड मागून घेतली, कडनच तीन फेर एक नंबर केला बैल.
तिन्ही फेर एक नंबर केला,
हो, कडनच मागून घ्यायची. अजून बी पब्लिकनं बैल घातला की अजून बी आपल्याला पळू देणार नाही.
शेवटच्या तासात लागली की एक नंबर केला उजवीने.
हो, लागलं राहणारच बैल.
पुसेगावला सुद्धा एकदम जबरदस्त सेमीला गाडी पळाली होती, आम्ही समोरनं बघितली होती.
हो.
अं, नक्कीच धन्यवाद. मित्रांनो बघा, धीरज शेठ भांडवलकर, अं, काय बैलगाडी मालक असतात, प्रसिद्धीपासून लांब असतात, नेहमी बैल चांगला पोहतोय. सोडा बैल, बैलाचं शरीर बघायचं तुम्ही, बैलाची ठेवण बघायची. आणि समोर तुम्ही बघू शकता इथं किती मोठमोठे बैलानं खड्डे केलेले आहेत. पळून आलाय, गट क्रमांक बासष्ट मध्ये घरचीच गाडी त्यांची पळालेली आहे.
बैलाची एकदम शरीर यष्टी कशी आहे किंवा काय, प्रत्येक मैदानात गट काढून तर म्हणजे गटाला तर कधी आयुष्यात बैलानं मार खाल्लाच नसेल, परंतु नियोजन चांगलं नसेल, थोडस नियोजनामध्ये बैल मिळत नसतील, त्यामुळे बैलानं अं, सेमीला वगैरे मार खाल्लेला आहे. बैलाला तुम्हाला चारी बाजूने फिरून दाखवतो. अनेक लोक बैलाला बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. असा एक नामवंत बैल आहे धीरज शेठ भांडवलकर सासवड यांचा संग्राम आणि बादल. तुम्हाला सांगितलं बघा, गाडी पळत होती. आणि बऱ्यापैकी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर घरचा साज कधी पळत नाही, परंतु ही गाडी पळत होती. अनावधानानं बैलाला अपघात झाला आणि संग्राम गेला. त्या बैलाला सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि व्हिडिओ थांबवतो.